Shree Samrajya News.
सहेली संस्थेचा अनोखा उपक्रम, बैसाणे दाम्पत्याचे समाजाप्रती त्याग आणि समर्पण. सहेली सामाजिक संस्था दोन हजार सहा पासून कार्यरत असून विविध प्रकारचे उपक्रम राबवते आहे. आरोग्य शिबिर, शैक्षणिक साहित्य, कपडे वाटप, त्याचबरोबर असंघटित श्रमिक महिलांच्या न्याय हक्कांसाठी राणी जयप्रकाश बैसाणे हे दाम्पत्य समाजाप्रती त्याग आणि समर्पित भावनेने समोर येताना दिसत आहेत. अनाथ मुलांसाठी शाळा व अंगणवाडी, त्याचबरोबर अनेक महिला बचत गट स्थापन करून महिला वर्गासाठी स्वयंरोजगार निर्मितीचं कार्य करत आहे. अशा प्रकारे सहेली संस्थाचे विविध अनोखे उपक्रम बघायला मिळत आहेत. नुकताच काल भारतनगर येथील गोरगरीब कष्टकरी श्रमिक महिलांना थंडीपासून बचाव करण्यासाठी गरम उबदार अशा कांबळांचे वाटप करण्यात आले. त्यावेळी सहेली संस्थाचे संस्थापक जयप्रकाश बैसाणे आणि राणी मॅडम या दाम्पत्याचे त्याग आणि समर्पणाचे दर्शन घडले. दरम्यान सरकारी योजना राबवणे किंवा दानशूर व्यक्तींचे मदत घेणे यासह स्वतःच्या खिशाला झळ देऊन सामाजिक कार्यास हातभार लावण्यासाठी बैसाणे कुटुंबियाचा स्नेहाचा वाटा आलाय. या अशा प्रकारे पूरग्रस्तांसाठी मदत कार्य असो की कोरोनासारखी भयंकर स्थिती असो, अशा संकट समयी सामोरं जाऊन जनसेवा कशी केली बघूया एक रिपोर्ट.
आपल्या सामाजिक संघटनेकडनं वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. तुम्ही अनेक दिवसापासून वेगवेगळे शैक्षणिक असेल, सामाजिक असतील, बरेचसे उपक्रम राबवलेले आहेत. काल कंबल वाटप केलं तुम्ही गोरगरीब महिलांसाठी. हा उपक्रम तुम्ही कशा प्रकारे पार पाडतात आणि याच्या पुढेही तुमच्या संघटनेमार्फत काय उपक्रम आहेत, सविस्तर सांगा.
थोडं मी माझा परिचय देतो. माझं नाव जयप्रकाश वसंत बैसाणे. आमची सहेली संस्था आहे. सहेलीचा फुल फॉर्म म्हणजे Social Action for Health, Education and Legal Issue. म्हणजे आमचा मुख्य हेतूच आम्ही ह्याच्यासाठी ठेवलेला आहे की आरोग्य, शिक्षण आणि कायदे, जे घरेलू हिंसा असतात त्याच्यापासून विभक्त कुटुंब होतात, कुटुंब विस्कटली जातात, मुलांच्या शिक्षणावर सगळ्या ठिकाणी परिणाम होतात. ह्या गटांना, ह्या ग घटकाला घेऊन आम्ही समाजामध्ये काम करतो. आमचं बेसिकली चार जिल्ह्यांमध्ये काम चालतं. चार जिल्ह्यांमध्ये ठाणे, मुंबई, रायगड आणि एक नंदुरबार जिल्हा. तर ह्या ह्याच्यात काम करत असताना आम्ही शिक्षणामध्ये वस्त्यांमध्ये जे अविकसित झोपडपट्ट्या असतात त्यांना बोलतो, त्या वस्त्यांमध्ये ज्या मुलांचा आज बघितला आपण, कंपेअर केला, आठवी नववीतला मुलगा, त्याचा पाया खूप कच्चा झालेला असतो. त्याला एक साधी ए बी सी डी पण व्यवस्थित बोलता येत नाही. जो हा पाया मेन बेस असतो, तो बेस मजबूत करण्यासाठी आमचे सपोर्ट क्लासेस चालतात. त्याचबरोबर शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर पडलेले मुलं आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आमचे अनौपचारिक वर्ग चालतात. त्याचबरोबर या मुलांना काम करत असताना शिक्षणाच्या प्रवाहात राहण्यासाठी आमचं चलो स्कूल अभियान वगैरे आम्ही हे काम करत असतो. आरोग्यामध्ये माता मृत्यू दर आणि बाल मृत्यू दर आम्ही थांबवण्यासाठी काम करतो. त्याच्यामध्ये व्हॉइस कॉल महिलाला एक आमचं अरमान नावाचे एक ऑर्गनायझेशन आहे, जिच्या सपोर्टने आम्ही त्यांना टेक्निकली हे देतो. आम्ही बेनिफिशरींना म्हणजे जे श गर्भवती माता असते त्यांना आम्ही ह्या व्हॉइस कॉल सेवामध्ये एनरोल करून घेतो त्यांचं नाव. त्यांना ही एकदा एनरोल झाल्यानंतर त्यांना एक दर हप्त्याला दोन कॉल येतात. त्या कॉल त्यांना एवढी परिपक्व माहिती देतात की तुमचं बाळ इन शॉर्ट सहा सहा महिन्याची गर्भवती महिला असेल तर त्या महिलेला इमॅजिन केलं जातं की तुझ्या पोटात आता फणस एवढा आकाराचं बाळ आहे, त्याच्या त्याला आता बोटं येत आहेत, त्याला पापण्या येत आहेत, त्याच्या आता डोळ्यावरती म्हणजे स्किन चढत आहे, असं इमॅजिन केलं जातं. तुला आता ही हे प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, ह्या गोष्टी तुला करायला पाहिजे, तुला आता ह्या गोष्टी टाळायला पाहिजे. म्हणजे त्याला इन शॉर्ट जसं पहिले गावाला एकत्र कुटुंब पद्धत होती ज्याच्यामध्ये आजी आजोबा गर्भवती महिलांना पूर्ण सांगायचं की बाबा तू अशा गोष्टी केलं तर तुला नैसर्गिक तुझी डिलिव्हरी होईल. पण शहरी भागात तसं होत नाही, मोस्टली सगळे सिझरीच केलं जातं. पण ह्या कॉलमुळे ही महिला ॲटोमॅटिक स्वतःची व स्वतःच्या बाळाची काळजी घेते व ती सुखरूप होते. हे आज झालं आमचं आरोग्याच्या बाबतीत. हे आरोग्याचं काम करत असताना आतापर्यंत आम्ही जवळजवळ साडेपाच जे गर्भवती महिला आहेत व शून्य ते एक वर्षाचा बच्चू आहे अशा महिलांना आम्ही नोंदणी केलेला आहे. आणि तसंच आमचा लाईव्हलीहूडचा प्रोजेक्ट आहे, वॉश प्रोग्राम आहे, वुमन एम्पॉवरमेंट आहे. वुमन एम्पॉवरमध्ये ज्या बचत गट महिला आहेत, वस्त्यांमध्ये झोपडमध्ये राहणाऱ्या महिलांना त्यांची ह्या महिला काय करतात, एकतर आता आपण आपल्या इकडच्या बऱ्याच वस्त्या आहेत ज्या रॅक पिकर्स म्हणजे कचरा विकणाऱ्या महिला आहेत, धुनीभांडी करणाऱ्या महिला आहेत, फेरीचा धंदा करणाऱ्या महिला आहेत, नाक्यावर काम करणाऱ्या महिला आहेत, यांना आम्ही आमचे कला कौशल्य विकसित करून त्यांना आमचं एक युनिट आहे जे शिलाई मशीनचं आहे, त्या फॅशन डिझाईनच्या माध्यमातून त्यांना ट्रेन केलं करतो आम्ही.